मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना हप्ता वितरित करण्यात आला. या योजनेअंतर्गत 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यात हा लाभ वर्ग करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता कधी मिळणार, कृषी विभागाने सांगितले स्पष्टपणे. आत्ताची सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता PM किसान सन्मान निधी योजनाचा बघा 21वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात 19 नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पात्र शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता कधी जमा होणार आहे, बऱ्याच शेतकऱ्याचे प्रश्न त्यांच्या मनात निर्माण होत आहे. सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे की शेतकरी मित्रांनो आता लक्षपूर्वक आहे का बघा पात्र शेतकऱ्याची यादी आणि अपात्र शेतकऱ्याची यादी, कारण की शेतकरी मित्रांनो बघा PM किसान सन्मान निधी योजनांच्या 21व्या हप्त्यात 6 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा झाले नाही आहे. लक्षपूर्वक आहे का बघा 6 लाख शेतकरी असे आहे त्यांच्या PM किसान सन्मान निधी योजनांचा 21 हप्ता बँक खात्यात जमा नाही झाले, म्हणजे की हप्त्यातून आता वगळण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा याचाच परिणाम आता नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 8व्या हप्त्यात होणार का, यांच्या प्रश्नावर गावागावात चर्चा पोटवर सुरू आहे. पण आता बघा कृषी विभागाकडून आलेले ताजे आकडेवर या गोंधळाला आता पूर्णविराम दिलेला आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आज दुपारपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यात नमोचा हे 8वा हप्ता जमा होणार आहे का, संपूर्ण माहिती सांगणार आहोत. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का कोणत्या शेतकऱ्याला आज पैसे मिळणार व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आज पैसे जर मिळाले नाही तर तुम्हाला काय काम करावे लागेल. आता शेतकरी मित्रांनो बघा PM किसानचा बघा 21 हप्त्याचा मोठा धक्का बसलेला आहे शेतकऱ्याला, कारण की बघा केंद्र सरकारने नुकताच PM किसानचा 21 हप्ता देशभरातील शेतकऱ्याच्या खात्यात जमा केला. पण बघा देशभरातील तब्बल 9 कोटीहून अधिक शेतकऱ्याला बघा 18,000 कोटी रुपये वितरित झालेले आहे आणि 6 लाख शेतकरी याच्यातून वगळण्यात आलेले आहे. मात्र महाराष्ट्रातील यावेळी एक वेगळीच परिस्थिती दिसली आहे, कारण की 6 लाखाहून अधिक शेतकऱ्यांचे नाव यादीतून गायबच झालेले आहे. त्यामुळे आता राज्यभरातील बघा भीती पसरली की आता हेच शेतकरी नमो शेतकरी योजनातून वगळले जाणार का, असे भरपूर सारे शेतकऱ्याच्या मनात प्रश्न निर्माण होत आहे. सर्वात पहिले शेतकरी मित्र बघा हप्ता मिळवण्याच्या आधी तुम्ही बघा नमो शेतकरी योजनाचा पात्र आहात का की अपात्र आहे तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता शेतकरी मित्र बघा तर हे 6 लाख शेतकरी अपात्र का ठरले कृषी विभागाने सांगितलेले आहे. या प्रमुखाने असे महत्त्वाचे पॉईंट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. आता ते 6 लाख PM किसानच्या 21 हप्त्यासाठी का अपात्र ठरवण्यात आलेले आहे. आता तुम्ही नमो शेतकरी योजनाच्या 8व्या हप्त्यासाठी पात्र आहात की नाही, जर तुम्ही अपात्र असेल तर लक्षपूर्वक बघा, जर तुमचे हे कामं पूर्ण असतील तर तुम्ही नमो शेतकरी योजनाच्या 8व्या हप्त्यासाठी पात्र ठरणार आहात. बघा शेतकरी मित्रांनो आता काही शेतकरी दुहेरी योजनाचा लाभ घेत होते, बघा काही शेतकरी दुहेरी योजनांचे लाभ घेत होते, त्यामुळे त्या शेतकऱ्याला PM किसानचा 21 हप्ता मिळाला नाही. आता बघा मृत्यू शेतकऱ्यांचे नावसुद्धा यादीमध्ये राहिले होते, त्या यादीतून सुद्धा आता मृत्यू जे काही शेतकरी झालेले आहे त्यांच्या यादीतून नावसुद्धा सरकारने काढण्यात आलेले आहे. व तसे बघा जमीन नोंद आणि खात्याची तपासणीमध्ये मोठे विचारसंघ हे निर्माण झाले होते. आता शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्याचे आधार बँक लिंकमध्ये चूक आहे, म्हणजे की बघा आधारमध्ये आणि बँकेच्या पासबुकमध्ये काही चुकी असली त्या शेतकऱ्याची सुद्धा यादीतून नाव वगळण्यात आलेले आहे. त्यामुळे जर शेतकरी मित्रांनो तुमचं बघा आधार कार्डमध्ये आणि बँकेच्या पासबुकमध्ये जर नाव वेगळं असेल तर तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार नाही. व तसे बघा या सर्व त्रुटीमुळे तात्पुरते स्वरूप अनेक शेतकऱ्यांचा हप्ता रोखला गेला. एवढं शेतकरी मित्रांनो बघा जर तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा PM किसानचा 21 हप्ता. आता शेतकरी मित्रांनो आता इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे बघा 8व्या हप्त्याची. आता बघा नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता कुणाला मिळणार आहे? आता बऱ्याच शेतकऱ्याचे प्रश्न होत आहे. आता बघा हीच सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता PM किसानमधून ज्यांचे नाव वगळले गेले त्यांना नमो शेतकरी योजनातून वगळले जाणार नाही अशी अधिकृत स्पष्टपणे कृषी विभागाने दिलेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्र बघा ज्या शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनामधून PM किसान सन्मान निधी योजनामधून वगळण्यात आलेले आहे त्या शेतकऱ्याला नमोच्या 8व्या हप्त्यात वगळण्यात नाही येणार असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. आता या योजनाच्या 8व्या हप्त्यासाठी पात्र शेतकऱ्याची संख्या समान म्हणजे की बघा 90,41,241 आहे. म्हणजेच की बघा राज्यातील पात्र शेतकरी कोणीही वंचित राहणार नाही हे ऐकून अनेक शेतकऱ्यांचा आता आनंदाचा आश्वासन देण्यात आलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता बघा अधिक तारीख जाणून जर तुम्हाला PM नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता कधी मिळणार यांची तारीख जाणून घ्यायची असेल तर मात्र बघा डिसेंबर महिन्याच्या अखेरीसपर्यंत म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा याच महिन्यात आज बी पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होऊ शकतात, उद्या बी तुमच्या बँक खात्यात जमा होऊ शकतात. पण शेतकरी मित्र बघा 75% उद्या तुमच्या बँक खात्यात बघा डिसेंबरच्या महिन्यात म्हणजे की उद्या तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होऊ शकतात. अशा वेळी हे हप्ता मिळणे म्हणजे की मोठं दिलासा मिळणार आहे. आता शेतकरी मित्र बघा जर उद्या तुमच्या बँक खात्यात हप्ता मिळेल तर तुमच्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे. आणि शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले तुम्ही हे पॉईंट लक्षपूर्वक ऐका. बघा जर तुमचे ते काम पूर्ण नसतील तर तुम्हाला पैसे येणार नाही. जर अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा व तसेच व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.